MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात नवा ट्विस्ट. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली ही हत्या, एन्काऊंटर फेक असल्याचा दावा.
बदलापुर
अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणावर कोर्टात सुनावणी सुरू झाली आहे.
एन्काउंटर पर बॉम्बे सवाल उठाए हैं।
मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे ही सुनावणी सुरू आहे.
पैनी नजर में लगता है कोई आम
यावेळी आरोपीच्या बाजूने वकील अमित कटारनवरे हे बाजू मांडत आहे.
चलाने रही है और एक
आता अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात नवा ट्विस्ट आला आहे.
यही नहीं, बेंच ने कहा
अक्षयच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करून हे एन्काऊंटर फेक असल्याचा दावा केला आहे.
एन्काउंटर नहीं कहा जा सकता।
आरोपीच्या वकिलाने अक्षयची हत्या करण्यात आल्याचा दावा केला आहे.
पूछी कि आखिर पर काबू क्यों नहीं कर सके। एक कमजोर
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही हत्या.
कोर्ट ने कहा, एक आम आदमी पुलिस की रिवॉल्वर को लोड
अक्षय पोलिसांची पिस्तूल हिसकावून पळून जाऊ शकत नव्हता.
अंदर ही चलाता है,
त्याची तशी शारीरिक क्षमताही नव्हती.
नहीं कर पाते।
केवळ आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही हत्या करण्यात आली आहे, असा दावा आरोपीचे वकील अमित कटारनवरे यांनी केले आहे.
महाराष्ट्र बदलापुर एनकाउंटर सवाल पूछे। हाईकोर्ट ने सुनवाई।
हा फेक एन्काऊंटर असल्याने कोर्टाने त्यात लक्ष घालून चौकशी करावी. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी विशेष पथक दाखल करावे, अशी मागणीही आरोपीच्या वकिलाने केली आहे. राज्य सरकार न्याय देण्यास असमर्थ ठरले आहे, म्हणून न्यायालयाने न्यायालयीन कमिटी गठीत करून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करावी. झालेली घटना ही नियमाप्रमाणे नाही. भविष्यात पोलीस राज सुरू होईल, त्यामुळे या प्रकरणात तातडीनं न्यायालयीन हस्तक्षेपाची गरज आहे, असंही आरोपीचे वकील अमित कटारनवरे यांनी म्हटलं आहे. अक्षय शिंदे याला तळोजा कारागृहातून ताब्यात घेताना आणि घटनेच्या वेळी नेताना या दरम्यानचे सर्व दुकानांचे सीसीटीव्ही तातडीने सुरक्षित करावे, अशी विनंतीही आरोपीचे वकील कटारनवरे यांनी न्यायालयाला केली आहे. बदलापूर प्रकरणात काही आरोपी आहेत, त्यांना पॉक्सो लावण्यात आला आहे. या आरोपींना वाचवण्यासाठीच अक्षय शिंदेला मारलं गेलं, असा आरोपही याचिकाकर्त्याच्या वकिलाने केला आहे. दरम्यान कोर्टाने या एन्काऊंटर प्रकरणाचा फॉरेन्सिक रिपोर्ट मागितला आहे. गोळी कुठून चालली, किती लांबून गोळी मारली गेली याची माहिती देण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहे. तसेच कोर्टाने अनेक मुद्द्यांवरून सरकारी वकिलांना धारेवरही धरले आहे.
पुलिस का जो कहना है कि अक्षय शिंदे ने पुलिस से बचने के लिए फायरिंग किया, तो ये प्राथमिक दृष्टया उसके अक्षय शिंदे के माता पिता के कहने से ये प्रतीत होता है कि ये गलत बात है, पुलिस की स्टोरी झूठी है. दूसरा जो है, कोर्ट ने यह निष्कर्ष निकाला है पूरे डॉक्यूमेंट देखने के बाद, अक्षय शिंदे को पॉइंट ब्लैंक फायर हुआ है क्या, ये अपीयर दिखा रहा है, इसके ऊपर डाउट कोर्ट कोर्ट ने रेस किया है. उन्होंने कोर्ट ने कहा है अक्षय शिंदे को पिकअप करने के बाद से हॉस्पिटल तक लेने तक उसका टोटल जितने भी सीसीटीवी कैमरास है सारे के सारे प्रिजर्व करने को कहा है. दूसरी जो है पोस्टमार्टम रिपोर्ट और हैंड वॉश जो है, हैंड वॉश जो डिसीज्ड के उसने किए नहीं होंगे तो उनके हैंड वॉश जो है फॉरेंसिक का जो काम है वो भी कहना है. कोर्ट ने स्वाति भिंगारदिवे जो फॉरेंसिक एक्सपर्ट है फिंगरप्रिंट की, उनके फिंगरप्रिंट एक्सपर्ट के प्रोसीजर के ऊपर भी कुछ सवाल खड़े किए हैं. दूसरी चीज जो है, डिले जो है पुलिस का सीआईडी के पास हैंडओवर करने के लिए एफआईआर, वो भी अकाउंट में कोर्ट ने लिया है. दूसरा जो है वैन, जिस वैन में एनकाउंटर हुआ उस वैन का भी वीडियो जो है वो प्रिजर्व करके रखा है. सबसे इंपॉर्टेंट, जो जो पुलिस ऑफिसर्स ये सब फायरिंग में इन्वॉल्व थे उन सब के C D R, tower location, call detail record लेने के लिए कोर्ट ने कहा है.